नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत बारामती येथे कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस. तर आज बघूया आपण की आपल्या ह्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये काय नवीन आलेलं आहे. दरवर्षी तर आपण बघतच असतो, पण या वर्षी काहीतरी विशेष नवीन आहे, जो की नवीन टेक्नॉलॉजीवर आधारित काही पिकं घेतलेली, तर त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. आणि ह्या प्रदर्शनाचा पूर्ण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन जे आहेत, जे आपण पूर्ण प्रात्यक्षिक पिके घेतलेले, तर सगळं माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघू शकता हा जो वेल आहे, तर ह्या वेलीचा मंडप जो आहे हा किती भव्य दिव्य असा बनवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, खरोखरच खूप अप्रतिम असं बनवलेलं आहे. जर तुम्हाला ह्या फळाचं नाव माहित असेल तर नक्कीच कमेंटमध्ये.
शुभ्या.
तर मित्रांनो, हे बघा, एक जम्बो जांभूळ जे आहेत, तर या अशा पद्धतीने नाही का त्याचे रोप असतात आणि असं झाड आहेत.
तो नाही कोण सांग.
तर हे एक नवीन व्हरायटी आहेत. इकडे बघू शकता, जी जवस जी म्हणतो आपण, जे वजन कमी करण्यासाठी आपण खूप जास्त प्रमाणामध्ये याचा वापर केला जातो, तर हे जवस असे असते. अजून इकडं पुढे बघा, जे फणस म्हणतो आपण की जे फक्त कोकणामध्येच पिकवले जातात, तर आता तसं काही नाही राहिलंय.
म्हणजे हे जी रोप आपण इथंच बनवतो का? बाहेर नाही येत?
कुठेही आपण नाही का हे फणसाचं पिकाचं उत्पन्न घेऊ शकतो. तर आता इथं लाईव्ह मध्ये आपण बघू शकता की बारामतीमध्ये जे केवीके मध्ये तर फणसाचं झाड आहे आणि तिथं झाडाला एक छोटंसं झाड आहे, एक तीन दोन अडीच फुटापर्यंत, आणि त्या झाडाला फळ लागलेलं आहे. थोडंसं फळ दाखवा झूम करून थोडंसं, हे बघू शकता तुम्ही, झाडाच्या खोडावरती फळ आहेत. तर अशा पद्धतीनं फणसाचं हे झाड आहे. तर मित्रांनो, हे बघा, एक आर्डोर कंपनीचं फुलाच्या ज्या व्हरायटी आहेत, ड्रीम येलो, तर ही व्हरायटी आपण बघू शकता. पुष्पा त्यांच्या व्हरायटीची एक त्यांनी जाहिरात केलेली आहे, पुष्पा झुकेंगा नाही साला. तर खूप खरोखरच छान असं झेंडूच्या फुलांचं इथं डेमॉन्स्ट्रेशन त्यांनी केलेलं आहे. तर बघू शकता.
सर, हे नवीन जे उपकरण आहे हे कशासाठी आहे आणि काय काम करतात, थोडक्यात आम्हाला सविस्तर याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
हम्म. हम्म, हम्म. चालेल. नमस्कार. हा राहुरी कृषी विद्यापीठ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत चालणाऱ्या कृषी अभियांत्रिकी विभाग अंतर्गत चालणाऱ्या संशोधनाशी रिलेटेड हा स्टॉल आहे. यात हा जो कॅमेरा आपण बघताय हा याला हायपर स्पेक्ट्रल इमेजिंग कॅमेरा म्हणतात. हा जो कॅमेरा आहे हा ड्रोनला माउंट करतो आपण आणि जो आपले शेत आहे शेतावरनं पंधरा मीटर, वीस मीटर, पंचवीस मीटर हाईटवरनं आपण त्याची नकाशे घेतो, इमेजेस घेतो. त्या इमेजेस आपण कम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये प्रोसेस करतो आणि त्या प्रोसेस केल्यानंतर आपल्याला या सेन्सरनी घेतलेल्या इमेजमध्ये काहीतरी माहिती असते. ती माहिती आपल्याला काय सांगते की पाच सहा दिवसांनी आपल्या पिकावरती काही रोग, कीड याचा प्रादुर्भाव होणार आहे का नाही, किंवा आपल्याला सिंचनाचा ताण पडला आहे की नाही, किंवा आपल्या पिकाला काही न्यूट्रिएंट्सचा स्ट्रेस बसला आहे का, किंवा उत्पन्नावर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का, यासारखी माहिती आपल्याला प्रेडिक्ट करता येते. त्याला सायंटिफिक माणसं लागतात हे सगळं प्रेडिक्ट करायला. ती एकदा सॉफ्टवेअरमध्ये प्रोसेस केली, समजा पाच दिवसानंतर माझ्या पिकावरती एखादा कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव होणार आहे, जर मला पाच दिवस आधीच जर कळालं शेतकऱ्याला तर तो त्याच्यावरती कंट्रोल मेजर घेऊ शकतो. तर त्यासाठी हा कॅमेरा आम्ही विद्यापीठात संशोधन करत आहोत, याच्यावरती काम चालू आहे. नंतर हे जे दुसरे सिस्टीम बघत आहात याला आम्ही लघु हवामान केंद्र म्हणतो. या दोनच पॅरामीटर आहे, दोन घटक जे हवामानातील महत्वाचे घटक आहेत, तापमान व आर्द्रता, ज्याचा उपयोग करून शेतकरी एखाद्या पिकाला पाण्याची गरज किती आहे ते काढू शकतात. बाहेर पे, पेरूची बाग आहे, पेरूच्या बागेला आता वाजले समजा बारा, साडेबारा वाजेला मला किती पाणी द्यायचंय हे या उपकरणाच्या माध्यमातून आपण काढू शकतो. यात फक्त दोन घटक मिळतात, तापमान, आर्द्रता. त्याचा उपयोग करून आम्ही एक मोबाईल ऍप्लिकेशन डेव्हलप केलंय. त्या मोबाईल ऍप्लिकेशन मध्ये शेतकऱ्याला ह्या बेसिक माहिती द्यावी लागते. सुरुवातीला एकदा पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं लागतं कुठल्या मोबाईल ऍपला, त्याच्या पिकाची माहिती, मातीची माहिती, सिंचन माहिती कोणती, सिंचन म्हणजे तुम्ही ठिबक वापरताय, स्प्रिंकलर वापरताय किंवा मोकाट पाणी देताय, प्रवाही सिंचन पद्धत, आणि पंप नियंत्रक. आम्ही एक पंप कंट्रोलर डेव्हलप केला आहे, तो पंप नियंत्रक तो एकदा रजिस्टर केला, ही सगळी माहिती दिली की ते मोबाईल ऍप्लिकेशन हवामानातील सगळे घटक फेस करतं. त्याच्यानुसार त्या पिकाला, शेतकऱ्याच्या शेतात जे पीक आहे त्या मिनिटाला त्याची पाण्याची गरज किती आहे ती काढली जाते. ती पाण्याची गरज दोन पद्धतीने काढली जाते. एक, तुमचं पंप समजा काही कॅपॅसिटीचा आहे, एक एच पी, दहा एच पी, पंधरा एच पी, सात एच पी, त्या एच पी प्रमाणे तो सांगतो की तुम्ही इतका तास तुमची मोटर चालवा की तुमचं आत्ताचं पाणी भरणं होईल, किंवा तो सांगतो की इतकं लिटर तुम्ही पाणी द्या, तो तुमचं भरणं होईल. आणि तो पंप नियंत्रक जो आहे तो ते सगळं ऑन ऑफचं जे काम आहे तो पंप नियंत्रक करतो. म्हणजे दीड तास माझी जर वॉटर रिक्वायरमेंट आली तर शेतकऱ्यांनी फक्त मोबाईल ऍपवरती बटन दाबायचं, दीड तास मोटर चालू होईल, पाणी भरून झालं की मोटर बंद होणार. तर हा आम्ही काय केलं, आता सध्या हवामानातील घटक जे आहे ओपन स्पेसमध्ये ते घेतले. शेतकऱ्याला जर वाटलं तर तो हे स्वतःच इथे इथे इन्स्टॉल करू शकतो, एकदम कमी खर्चात, दोन हजार रुपयाची किंमत आहे फक्त.
दोन हजार रुपये.
पण हे आज अंडर कमर्शियलायझेशन, अजून मार्केटमध्ये आलं नाही, पण आम्ही संशोधन करत आहोत, ते आम्हाला दोन हजार पर्यंत गेलंय. यातले दोन घटक आम्ही त्या मोबाईल ऍपला कनेक्ट केले, म्हणजे हे नुसतं शेतात जरी ठेवलं, त्या शेतातलं तापमान व आर्द्रता काढतं आणि त्याच्यानुसार पाण्याची गरज काढली जाते.
बरोबर
अजून तुम्हाला जर ॲक्युरसी मध्ये जायचं असेल तर आम्ही हे सॉइल मॉइश्चर सेन्सर्स डेव्हलप केले. तुम्हाला <clears throat> याच्यात काय करतात, तुम्ही जमिनीत हे आता हा तीस सेंटीमीटर आहे, एक साठ सेंटीमीटर, हा नव्वद सेंटीमीटर. समजा माझी पेरूची बाग आहे, पेरूच्या बागेच्या मी थोडंसं एक दीड मीटर बाजूला मुळ मुळांच्या जवळ हे मी इन्स्टॉल करेल, तर त्या पिकाच्या त्या झाडाच्या मुळाला जमिनीत किती पा पाण्याचं प्रमाण आहे हे याच्यावरनं कळतं. समजा मला काहीतरी पर्सेंटेज, आपली समजा काळी माती आहे, मला माहिती माझी काळ्या मातीची वापसा कंडिशन पंच्याहत्तर टक्केला आहे आणि माझं झाड काळ्या माती समजा दहा टक्के पाणी झाल्यानंतर मरून जाईल, तर पंच्याहत्तर ते दहा टक्क्याच्या मधले रेंज आपल्याला हे सांगतं. समजा पस्तीस टक्के झालं, आम्हाला पंच्याहत्तर करायचं, तर पस्तीस ते पंच्याहत्तर करायला तुम्हाला किती पाणी द्यावं लागेल हे तो सांगतो मोबाईल ऍप्लिकेशन. त्याच्यानुसार शेतकरी बटन दाबून मोटर चालू करू शकतो. तर हे संशोधन विद्यापीठात झालंय. विद्यापीठात आम्ही अहमदनगर जवळ बाबुडी घुमट, त्यानंतर इथं पुणे बुचकेवाडी म्हणून गाव आहे नारायणगाव तालुक्यात, जुन्नर तालुक्यात, त्यानंतर अकोले ब्लॉकमध्ये सात आठ गाव आहे, इथे शेतकऱ्यांकडे आम्ही टेस्ट केल्या सिस्टीम. आता ह्या मार्केटमध्ये यायला साधारणतः पाच सहा महिने लागतील, पण हे सगळं ते संशोधन पूर्ण झालं आमचं.
सर, जसं तुम्ही सांगितलं की या उपकरणाची किंमत साधारणतः दोन हजार रुपयापर्यंत कॉस्ट येऊ शकते, तर तशी या उपकरणाची किंमत कितीपर्यंत याची कॉस्ट येऊ शकते?
हम्म हा आता हे कसं आम्हाला डेव्हलपमेंट कॉस्ट आम्हाला जास्त लागते, कारण आम्ही सिंगल पीस बनवला म्हणून.
बरोबर,
पण जेव्हा हे मार्केटमध्ये बल्कमध्ये होईल, पाच सहा हजाराच्या वर जाणार नाही ते.
हो,
आणि एकरी तुम्ही तीन किंवा चार जरी लावले तर तुमचं काम होत आहे.
पुष्कळ.
आणि जो पंप नियंत्रक जो डेव्हलप केलाय तो आपल्या स्टार्टरच्या किमतीतच मिळून जाईल तो, म्हणजे
बर,
आणि टोटल सिस्टीमची कॉस्टिंग काय जाईल?
सात आठशे रुपये.
टोटल सिस्टीम घेतो म्हटलं तर आपण.
टोटल सिस्टीम जर केली तर वीस हजाराच्या आसपास पर एकर पडेल ते.
आणि या वेदर स्टेशनची किती रेडियस मध्ये इफेक्टिव्ह आहे वेदर स्टेशन?
हा तुमच्या तुमच्या पिकाला आता जे I am ची वेदर दीडशे बाय दीडशे स्क्वेअर किलोमीटरला आहे, दीडशे बाय दीडशेचा डेटा घेऊन आपण माहिती करतो.
अच्छा,
आता मी इथं बारामतीत उभा आहे, इथून पुणे समजा काहीतरी दौंड समजा पन्नास किलोमीटर आहे, दौंडला तुम्ही टेम्परेचर चेक करा, ते काहीतरी वेगळं असेल, इथलं काहीतरी वेगळं असेल.
बरोबर.
पण आपल्याला I am डीचा किंवा जो दुसऱ्या वेदर ऍडवायझरचा जो डेटा मिळतो ना, तो दीडशे बाय दीडशेच्या स्क्वेअर किलोमीटर मधला मिळतो. म्हणजे मी इथं राहून मला नगरच्या डेटावरनं मी काम करतोय, हे जर तुम्ही तुमच्या शेतात ठेवलं तर तुम्हाला अजून ॲक्युरेट मिळेल डेटा, म्हणजे तुमच्या शेतातलंच टेम्परेचर मिळेल.
आणि हे जो कॅमेरा आहे सर, हे कॅमेऱ्याचं काय कॉस्ट पडत?
हम्म हम्म. हा हा ऍक्च्युली इम्पोर्ट केलेला आहे, याची कॉस्टिंग जवळपास पंचवीस लाख रुपये आहे. पण हा संशोधनासाठी वापरतो आपण हा हा म्हणजे आपण इंडिव्हिज्युअली रिकमेंड करत नाही.
शेतकऱ्यांच्या कामात येणारं जे उपकरण आहे.
शेतकऱ्यांच्या उपयोगाच्या या ज्या सिस्टीम आम्ही डेव्हलप केल्या आहे याची सगळी माहिती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील जे कृषी अभियांत्रिक विभाग आहे तिथं मिळली जाईल. त्यानंतर आमची वेबसाईट पण आहे W W W dot M P K V hyphen CAST dot A C dot in. किंवा शेतकऱ्यांनी नुसतं कास्ट जरी टाकलं गुगलवरती कास्ट एम पी के व्ही तरी हे सगळ्या याच्या माहिती मिळून जाईल. किंवा हे क्यू आर कोड जर आहे ना, हे क्यू आर कोड हा हम्म, एक क्यू आर कोड जरी तुम्ही स्कॅन केले, सगळे क्यू आर कोडला ह्या सगळ्या सिस्टीमची माहिती इंग्लिश आणि मराठीमध्ये आहे.
हो, तर सर, तुम्ही खूप अतिशय महत्वाची माहिती दिली आमच्या शेतकरी मित्रांसाठी.
धन्यवाद.
तर पुन्हा एकदा आपले नाही का आभार.
धन्यवाद.
पेरूच्या व्हरायटी आहेत, तर आपण बघूया कोणते कोणते व्हरायटी आहेत. तर ही आदर्श फळ रोपवाटिका जी आहेत, पेरू रत्नदीप व्हरायटी, पेरूची दुसरी व्हरायटी जी आहे तर डायमंड रेड व्हरायटी बघू शकता आपण अशा पद्धतीनं. अजून एक व्हरायटी आहे पेरू गुजरात रेड, ही एक व्हरायटी आहे. तिचं फळ पण आपण बघू शकता ही कशा पद्धतीनं आहे. त्याच्यानंतर ही एक पुढची व्हरायटी आहे पेरू तैवान व्हरायटी, बघू शकता आपण अशा पद्धतीचं त्याचं पीक आहे. ही द्राक्ष नारायणगाव आदर्श फळ रोपवाटिका. तर इथं हे नवीन उपकरण द्राक्ष बागेमध्ये लावलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीचे जे नवीन उपकरण जे म्हणतो आपण की हवामानाचा बदल काय होणार आहे काय नाही ते आपल्याला नाही का इथं हे उपकरण नाही का आपल्याला सूचना दर्शवत असतात. हे बघा, ही एक दुसरी व्हरायटी आहे द्राक्ष पिकाची, कृष्णा म्हणून.
आपण तर एस एस सी आणि इकडेच अडकलो.
राम बघू शकता आपण एक टोमॅटोची नवीन व्हरायटी आहे, पण इथं त्यांनी काही सांगितलेलं नाही. पण टोमॅटो आपण बघू शकता की किती जबरदस्त ही वेलवर्गीय मध्ये वाढणारी एक टोमॅटोची व्हरायटी. हिला अजून काही ते नाव वगैरे काही दिलेलं नाही, पण हे सध्या डेव्हलप करणं चालू आहे. तर आता हे डेमो प्लॉट साठी आपण बघू शकता की एका घडाला समजा किती फळं लागलेले तिकडं. एक मिनिट जवळ घ्या कॅमेरा, हे बघू शकता अशा पद्धतीनं नाही का इथं हे लाईव्ह डेमो आपल्याला बघण्यासाठी मिळतात. आणि खरोखरच म्हणजे त्याचं काही गळ वगैरे होते अशातला भाग नाही, तुम्ही बघू शकता टोमॅटो कसे आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये ह्या व्हरायटी येणार आहेत आपल्याकडे, तर कळल ज्यावेळेस येईल त्यावेळेस. पण आज ही व्हरायटी कशी डेव्हलप केलेली आहे, याचं पीक कसं घेतलं जातं, साधारणतः आपण जर बघितलं तर एक पाच फुटापर्यंत नाही का याची हाईट आहे, पाच ते सहा फुटापर्यंत, आणि अजूनपर्यंत काही तोडा चालू झालेला नाही. तर याची फुल धारणेची क्षमता आहे, तर इथून बघू शकता जसं अंगूरचे घड लागलेले असतात त्या पद्धतीनंच नाही का याची फुल फळ धारण्याची क्षमता आहे. अजून एक इकडं जर आपण बघितलं तर हे बघा, हे पण तसंच आहे, एकदम जबरदस्त असे फळ लागलेले आहेत. खरोखरच येणाऱ्या काळामध्ये खूप जबरदस्त उत्पन्न देणारी नाही का ही व्हरायटी असणार आहेत.
ओके.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की जे आपल्या घरामध्ये झाडू असतो तर ते झाडू ज्या झाडापासून बनवला जातो किंवा ज्या झाडाचा वापर, फुलाचा वापर केला जातो ज्या झाडाच्या, तर ते झाड आपण बघू शकता लाईव्ह मध्ये की अशा पद्धतीने ते झाड असतं आणि हा त्याचा जो फुलारा असतो तर ह्या फुलाऱ्यापासून नाही का तो झाडूचा बनवला जातोय. तर हे बघा अशा पद्धतीने हे झाडूचं उत्पन्न पण आपण चांगलं घेऊ शकतो, कारण की आपल्याकडे जर बघितलं तर ऐंशी ते शंभर रुपयाला झाडू येतं, त्याच्यामुळे या झाडाचं पण उत्पन्न नाही का भविष्यात आपल्यासाठी चांगलं असू शकतं. तर ही शेवग्याची जी व्हरायटी शेतकरी मित्रांनो, तर कोइंबतूर व्हरायटी आहे. तर बघा एक वर्षाचं साधारणतः हे झाड असेल, एक वर्षाचं पण नसेल कदाचित, जूनची लागवड असेल. आणि इकडे बघू शकता जो हादगा म्हणतो आपण, हादग्याचे झाड आहे तिकडं, तर या हादगाचे पण झाडाचं आपल्याला उत्पन्न या ठिकाणी आपल्याला दिसलंय.
शेवट झालेलं. हो सर, वन टिका आहे, वन ड्रीप ही चाळीस एम एमची त्यांनी दीड फुटा हे बी आहे, किती एवढा वल्ला करतो.
तर याच्यासाठी जे ड्रिप वापरलेलं आहे, तर हे जे ड्रिप आहे याच्यासाठी हे वीस एम एमचं वापरलेलं आहे आणि एक दीड फुटावरती साधारणतः लॅटर आहे त्याच्यामध्ये. खूप चांगल्या पद्धतीने पाणी देतं, याला जास्त पाण्याची आवश्यकता असते, त्याच्यामुळं कदाचित हे एवढ्या पद्धतीने का वापरलं असू शकतं. शेतकरी मित्रांनो, जे आपण चेरी टोमॅटो जे म्हणतो तर हे चेरी टोमॅटो अशा पद्धतीने असतात. साधारणतः याला एका घड जो असतो याचावाला, एका घडाला जवळपास दहा ते पंधरा वीस पर्यंत टोमॅटो पर्यंत टोमॅटो असते. तर असे टोमॅटो असतात हे. आणि पिकलेले पण नाही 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 नाही
हो नका खाऊन घ्यायच्या.
हो, हे बघा ही टोमॅटोची एक व्हरायटी आहे. तर ही ची काही नाव वगैरे दाखवलं नाही त्यांनी. तर हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही एक सात ते आठ फुटापर्यंत वाढ झालेली आहे छोली. आणि टोमॅटो पण मस्त आहेत, जवळपास पाच ते सहा किलो एका झाडावरती टोमॅटो आहेत. चला.